baramatiच्या मैदानात पवार विरुद्ध पवार असा संघर्ष सध्या पेटलाय आणि याचवेळी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी गळाभेट घेतली. त्यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. baramati लोकसभेच्या रिंगणात नेमकं घडतंय तरी काय, पहा या रिपोर्टमध्ये.
सुप्रिया सुळे सुनेत्रा पवारांची गळाभेट. अजित पवार कुटुंबाचं नातं खरंच फाटलंय?
आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे. आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे.
नणंद-भावजयेच्या गळाभेटीमुळे चर्चांना उधाण. baramatiच्या मैदानात पवार विरुद्ध पवार असा संघर्ष पेटलाय. baramati Lok Sabha निवडणुकीसाठी यंदा सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा संघर्ष निश्चित मानला जातोय. दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झडू लागल्यात. पण baramatiमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्या गळाभेटीनंतर सर्वांनाच आश्चर्याचा सुखद धक्का बसलाय.
मी आदराने सन्मानानेच भेटते आणि माझ्या मोठ्या भावाची बायको आहे ती, त्यामुळे माझ्या मोठ्या वहिनी आहेत त्या. त्यामुळे माझ्यावर झालेल्या संस्कारामध्ये आपल्यापेक्षा वयाने मोठ्या माणसाची जेव्हा आपण भेटतो त्याचा मान सन्मान केलाच पाहिजे. आणि मी नेहमी तुम्हाला सांगते, माझ्यावर माझ्या आईने जे संस्कार केले त्या पद्धतीनेच मी वागणार सगळे.
राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर सगळ्यात जास्त चुरस baramati मतदारसंघात दिसून येते. baramatiमध्ये एकीकडे अजित पवार आहेत तर दुसरीकडे शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार उभे टाकले. याशिवाय अजित पवारांचा सख्खा पुतण्या युगेंद्र पवार देखील सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी baramatiच्या मैदानात उतरलाय. अजित पवार एकटे पडलेत का अशीही चर्चा सुरू आहे. पवार कुटुंबाने अजित पवारांच्या कुटुंबाला एकटं पाडल्याचा आरोप अजित पवारांनीच केला होता. baramati मतदारसंघातील विकास कामांवरून अजित पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये सेल्फी वॉर रंगलं होतं. तर वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो नाही म्हणून अध्यक्षपद नाही का असा सवालही अजितदादांनी शरद पवारांना केला होता. राजकारणात मतभेद असले तरीही मनभेद नाहीत असं सुप्रिया सुळेंनी अनेकदा म्हटलंय. पण अजित पवारांकडून वेळोवेळी पवार कुटुंबाचं नातं फाटलं असल्याचा दावा केला जातोय.
परंतु मित्रांनो, तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका. आता सरळ सरळ फाटी पडलेली आहे. आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे. त्याच्यामुळं काही जण म्हणतात, आयला ही कधीतरी एकत्र येतील का रे ही? आयला ह्या ह्यांनीच आमचं निम्मगार होतंय सारखं. आणि मग हळूच दबकत दबकत मला म्हणतं, दादा दादा काही होईल का पुढं, काहीतरी होईल. म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे.
दरम्यान काँग्रेस नेते नाना पटोले यांनी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्या गळाभेटीवर राजकीय वक्तव्य करणं टाळलंय. ते एक परिवार असल्याची भावना नाना पटोलेंनी व्यक्त केली आहे.
एक परिवार आहे, आता त्या परिवारामध्ये त्यांनी गळ्याला भेटलं, मग ते दोघा काका पुतण्याचं भांडण वेगळं येतं. या सगळ्या गोष्टी चालत राहतात, परिवार आहे.
राज्यात पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार अशी लढाई पाहायला मिळणार आहे. बारामतीमध्ये नणंद भावजयेच्या भेटीनंतर पवार कुटुंबात मतभेद असले तरी मनभेद नाहीत असं म्हटलं जात आहे. पण निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर हेच नातं घट्टपणे टिकून राहील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.